टिप्स देऊ शकते मी सगळ्यांना. खूप जणांना असं वाटतं की आपण योग्य तेल लावतो, योग्य चांगले कंडिशनर लावतो, योग्य शॅम्पूही लावतो, मग आपले हेअरफॉल का होता? कारण की आहारही माझा चांगला आहे. मग नेमकं कारण काय हेअरफॉलचं? खूप साधंसं कारण आहे, ते म्हणजे आहे रात्रीची झोप. बघा आता, रात्रीची झोप ही पुरेशी झाली नाही की सगळ्यात महत्त्वाचं प्रॉब्लेम क्रिएट होतो, तो होतो पित्त. आणि पित्ताचा त्रास हा जसा जसा वाढू लागतो तसंच आपले केस गळतीवरही त्याचे परिणाम होता. हा 100% आहे, कारण की पित्ताचे प्रॉब्लेम हे पोटातून होता आणि ज्यांची कॅल्शियमची कमतरता ॲटोमॅटिक होत जाते. त्याचसोबतच आपल्या ह्या केसांना हवे असते कॅल्शियम आणि त्याचंही प्रमाण होत जाते हळूहळू कमी. आणि मग काय सुरू होते ते केस गळती. सो सगळ्यांना हीच विनंती आहे, योग्य वेळेत जेवण करा, योग्य वेळेत झोपा आणि आपला आहार योग्य घ्या. म्हणजे नॅचरल पद्धतीनेही तुम्ही तुमच्या केसांची ग्रोथ वाढवू शकताय, त्याने केस गळतीही कमी करू शकताय. तुमच्याच हातात आहे तुमचं आरोग्य. बघा पटतंय का? मला तर पटलं आहे. अशाच टिप्ससोबत मी नवीन नवीन टिप्ससोबत घेऊन येईल सोनाली हर्बल हेअर ऑइलच्या टीमसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काही समस्या असेल तर कमेंट बॉक्सला नक्की विचारा. बाय.